नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, केरळची तुम्ही कौतुक बऱ्याच वेळा ऐकलेलं असेल, बरोबर? चला, केरळमध्ये एकही गरीब नाही आहे. नेमके भाग काय आहे, न्यूज खरी आहे का, त्याच्या संदर्भात काय काय आहे, थोडं सायंटिफिक वेने आपण बातमी जम जमून घेऊया. भारतातील दारिद्र्य दूर करण्याचा जर विचार केला विद्यार्थ्यांनो, खूप सारं काँग्रेसच्या काळात असेल किंवा बीजेपीच्या कार्यकाळात सुद्धा वर्ल्ड आता सध्या मोदी सरकारच्या याच्यात सुद्धा बघितलं असेल तुम्ही की वर्ल्ड बँकेने काही एफर्ट्स, म्हणजे वर्ल्ड बँकेने सुद्धा असं सांगितलं की मागच्या दोन हजार चौदा पासून हे जे काही सरकार आलेलं आहे यांनी जे काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहे, काही पर्सेंट दारिद्र्य दूर झालेलं आहे. मात्र विजयी यांचा जर आपण उल्लेख केला विद्यार्थ्यांनो, केरळ आपण साक्षरतेमध्ये बघितलं असेल, नीट समजून घ्या बातमी काय आहे, त्या बातमीचा परामर्श काय आहे आणि तुम्हाला सांगायचं काय आहे, तुम्ही तयारी कशी करावी या संदर्भात सांगतो. कारण की सरळ सेवेला किंवा तत्सम कुठेही पण हे जे काही आहे पिनराई विजयन, आता आपण याच्या संदर्भात नक्की डिस्कस करूया कोणत्या स्वरूपाचे, एक मोजून पाच ते सहा मिनिटाची बातमी आहे आणि त्याच्या संदर्भात आपल्याला एमपीएससी कंबाईनला म्हणा, बरोबर, एमपीएससी कंबाईनला म्हणा किंवा तुमच्या याच्यात सरळ सेवेला म्हणा, सरळ प्रश्न कसे येतात त्याचे एक सहा सात सॅम्पल मी घेऊन आलेलो आहे. म्हणून माहिती नीट ऐका, लेक्चर शेवटपर्यंत ऐकण्याचा प्रयत्न करा, थोडं संयमाने ऐका. घोषणा त्यांनी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला केलेली आहे. तर म्हटलं नेमकं आपण त्याचं इव्हॅल्युएशन करावं. केरळ सरकारने मागच्या साडेचार वर्षात असे कोणते प्रयत्न केलेले आहे का त्यांच्याकडं अत्यंत गरीब निर्मूलन करणारे, म्हणजे काही कदाचित तिकडं अजून काही प्रमाणात दारिद्र्य असू शकतं, पण त्यांनी आयडेंटिफाय केलेले चौसष्ट हजार लोक किंवा घरं त्यांनी जवळपास दीडशे कोटी रुपये खर्च करून त्यांना एक नियंत्रित पद्धतीने नियंत्रित पद्धतीने त्यांच्या जे काही आपण दारिद्र्याचे दोन प्रकार बघत असतो विद्यार्थ्यांनो, एक सापेक्ष दारिद्र्य आणि एक निरपेक्ष दारिद्र्य. आता हे जे काही म्हटलेलं आहे ना, अत्यंत गरीब निर्मूलन करणारं निरपेक्ष दारिद्र्य, म्हणजे ज्या मिनिमम गरजा आहे आपल्या, अन्न, वस्त्र, निवारा, हे हेरून त्यांनी काही विशिष्ट प्रकारचे एकशे तीस पस्तीस कोटी रुपये खर्च केले त्या पासष्ट हजार लोकांवरती. कदाचित मिडल क्लास काही लोक असू शकतात, त्यांना काही चॅलेंजेस असू शकतात, मात्र त्यांनी आपल्या मर्यादित लोकसंख्येमध्ये जवळपास साठ पासष्ट हजार लोकांना आयडेंटिफाय केलं, कुटुंबांना, आणि त्यांना अत्यंत गरीब निर्मूलन कक्षेतून बाहेर काढलेलं आहे. आणि अठ्ठावीस राज्यांपैकी भारतातलं असं पहिलं राज्य आहे का जिथं आता हे यश प्राप्त करणारं देशातील पहिलं राज्य ठरलेलं आहे आणि अशी घोषणा तेथील मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी केलेलं आहे. तर हा प्रोग्राम दोन हजार एकवीस मध्ये सुरू झालेला होता, दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रमाची सुरुवात. आता आपण ही ढोबळ मानाने आपण जे काही आपल्याला बघायचं होतं सात आठ मिनिटाचं त्याचा एक ओव्हरलुक ट्रेलर तर बघितला, मात्र केरळ सरकारने या संदर्भात काय काय निर्णय घेतलेला होता तर बघा, केरळने गरिबी निर्मूलनात हा जो काही पाऊल उचललेला आहे तर केरळच्या स्थापना दिनानिमित्त जवळपास आपण म्हणू शकतो की एक नोव्हेंबर हा त्यांचा स्थापना दिवस आहे, अत्यंत गरिबीमुक्त म्हणून ओळखलं जात आहे. तर एक नवीन युगाची सुरुवात त्यांनी मांडलेली आहे की गरिबी परिपूर्ण संपन्न संपवण्यात त्यांना यश आलेलं आहे आणि या ऐतिहासिक कामगिरीमुळे तेथे नव केरलम नवीन केरळ निर्मितीमध्ये एक महत्वाचा टप्पा मांडलेला आहे असं तेथील मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. मग त्यांनी नेमकं काय केलेलं होतं नीट लक्षात घ्या. या गरिबी निर्मूलनाच्या प्रयत्नांना आंतरराष्ट्रीय स्तरावरही दाद मिळालेली आहे. आपण आता त्यांनी नेमकं काय केलेलं होतं याच्याकडे बघूया आणि परत आपण येऊया. नीट बघा, सापेक्ष निरपेक्ष थोडंसं क्लिअर करून देतो तुमचं. सापेक्ष दारिद्र्य काय असतं आणि निरपेक्ष दारिद्र्य, आणि केरळ सरकारने निरपेक्ष दारिद्र्य दूर करण्यासाठी काय प्रयत्न केलेले आहे. निरपेक्ष दारिद्र्य म्हणजे काय, अत्यंत निकडीच्या वस्तू किंवा गरजा. नीट लक्षात घ्या, अत्यंत निकडीच्या ज्या काही अत्यंत निकडीच्या ज्या काही गरजा आहे, बरोबर, त्या गरजा अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य या परिपूर्ण न होणे. आणि सापेक्ष दारिद्र्यामध्ये काय असतं विद्यार्थ्यांनो, अन्न, वस्त्र, निवारा हे तुमचं कंप्लीट होतातच, पण तुमच्या आरोग्य सुविधा, तुमच्या शिक्षण सुविधा, तुमचं इंटरनेट हे उत्पन्न पातळीशी संबंधित असतं. हे उत्पन्न पातळीशी संबंधित असतं. म्हणजे जर आपण भारतासारख्या विकसनशील राष्ट्राचा विचार केला तर तिथं निरपेक्ष दारिद्र्य आहे. नीट लक्षात ठेवा, कधी पण आपल्याला परीक्षेत प्रश्न विचारला गेला तर त्या संदर्भात नीट माहिती असायला पाहिजे आपल्याला. आलं लक्षात? तर भारतासारख्या विकसनशील राष्ट्रामध्ये निरपेक्ष दारिद्र्य मोजलं जातं आणि जे काही विकसित राष्ट्र असतात तिथं सापेक्ष दारिद्र्य मोजलं जात असतं. तर काय केलं जातं विद्यार्थ्यांनो, विकसित राष्ट्रामध्ये सापेक्ष दारिद्र्य मोजलं जात असतं. इथपर्यंत क्लिअर आहे? तर अन्न, आरोग्य, घर आणि उत्पन्न या चार प्रमुख समस्या त्यांनी विचारात घेतल्या आणि त्या कुटुंबांची, नीट लक्षात घ्या, त्या कुटुंबांची ओळख पटवल्यानंतर प्रत्येक कुटुंबासाठी एक अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन योजना त्यांनी तयार केल्या. मग दोन हजार एकवीस ला जी योजना सुरू झाली होती विद्यार्थ्यांनो, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात प्रत्येकी पन्नास कोटी आणि पंचवीस सव्वीस मध्ये सहा साठ कोटी आणि पहिल्या याच्यात चाळीस कोटी, म्हणजे जवळपास एकशे ती एकशे वीस तीस कोटीचा खर्च करून त्यांनी प्रॉपर काय केलेलं आहे, वाटप करून त्या त्या लोकांना एक विशिष्ट स्वरूपाचं अनुदान देऊन, त्यांना रोजगार देऊन त्यांना त्या चक्रामधून, आपण जे दारिद्र्याचं दुष्टचक्र म्हणत असतो, दारिद्र्याच्या दुष्टचक्रामधून त्यांना काय केलेलं आहे, दूर केलेलं आहे, असं लक्षात घ्या.
आता त्यांच्यावरती आरोप पण झाले का, असं शक्य आहे का, असं होऊ शकतं का? आता ते तुम्हाला माहिती आहे केरळमध्ये ज्या काही योजना या निरपेक्ष स्वरूपात चालवल्या जात असतात लॉंग टर्म. आपली आपल्याकडं निवडणूक आल्या का मग आपली लाडकी बहीण चालू योजना होते, पैसा कमी पडला का बंद करून टाकतात, अशा भरपूर साऱ्या योजना आहे. मात्र केरळ सरकारच्या योजना तशा नाही आहे. केरळ सरकारच्या योजना फसव्या नाही आहे किंवा राजकारण बघून त्यांनी केलेल्या नाही आहे. तिकडे जर जर गुटखाबंदी जर असेल तर पान मसाला सुद्धा बंद आहे, बोलो जुबा केसरी चालत नाही तिकडं, कडक कारवाई केली जाते. आपल्याकडे गुटखाबंदी होऊन वीस वर्ष झालेले आहे, पण बोलो जुबा केसरी होऊन सगळीकडे लाल लाले लालेम लाल झालेलं आहे. तर तसं इकडं होत नाही, हे नीट लक्षात घ्या. आणि म्हणून केरळ काही बाबतीत शैक्षणिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या किंवा लोकसंख्येचं नियंत्रण असेल या दृष्टीने आणि लॉ अँड ऑर्डरच्या वेगळ्या पातळीवरती त्यांनी एक उंची गाठलेली आहे. आता कसे पाऊल उचललेले, गरिबी हटवण्यासाठी त्यांनी नेमकं काय केलं तर शंभर टक्के साक्षरता आहेतच, डिजिटल पण साक्षर आहेतच आणि पूर्णपणे इलेक्ट्रिफाईड राज्य आहेतच. मात्र त्यांनी दोन हजार एकवीसला असा काही यो योजना हाती घेतली तर राज्य सरकारने एक हजार कोटी रुपयांपेक्षा अधिकची गुंतवणूक केली, ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी हजार सातशे एक्कावन्न व्यक्तींना, मी पहिले साठ पासष्ट हजार बोललो तर तो इथं मी करेक्ट करतो आणि नीट लक्षात घ्या, पंच्याऐंशी हजार सातशे एक्कावन्न व्यक्तींना आवश्यक वैद्यकीय उपचार, त्यानंतर पाच हजार चारशेहून अधिक नवीन घरं बांधण्यात आली आणि पाच हजार दोनशे बावीस घरांची दुरुस्ती करण्यात आली. त्यानंतर त्यांना रेशन कार्ड, आधार कार्ड आणि पेन्शन सारख्या यो आवश्यक योजना दिल्या आणि त्यांचं स्थिर स्थावर केलेलं आहे. म्हणजे एका प्रकारे त्यांचं निरपेक्ष दारिद्र्य काय केलेलं आहे, दूर करण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. आणि पुढे त्यांना त्याच दारिद्र्याच्या दुष्टचक्रात न राहण्यासाठी केंद्र सरकारने पूर्ण हजार कोटीची, आपल्या रा, केरळ राज्य सरकारने पूर्ण हजार कोटीची तरतूद त्यांच्यासाठी करून ठेवलेली, अशी ही योजना होती, बरोबर. मग आता एकच मिनिट हा विद्यार्थ्यांनो, मग नेमकं चित्र काय आहे तर विधानसभेत त्यांनी अत्यंत गरिबीमुक्त म्हणजे तिथं जे एल डी एफ सरकार जे आहे तर राज्यातील अत्यंत गरीब दूर करण्यासाठी सरकारने दोन हजार एकवीस मध्ये जे काही पाऊल उचलले होते त्या चौऱ्याऐंशी हजारांपैकी चौसष्ट हजार सहा कुटुंबांची ओळख पटवून त्यांना अत्यंत गरिबीतून बाहेर काढलेलं आहे. थोडंसं डिटेलमध्ये बघूया आपण हवं तर. तर पंचवीस ऑक्टोबर रोजी अत्यंत गरिबीमुक्त झाल्याचं त्यांनी घोषित केलेलं आहे. मग त्यांना दैनंदिन अन्न देणं असेल, किती लोक, त्या चौऱ्याऐंशी हजारांपैकी चौसष्ट हजार सहा कुटुंबांना दैनंदिन अन्न, आरोग्य सेवा, घरं, रेशन कार्ड, आधार आणि पेन्शन या योजना त्यांना उपलब्ध करून दिल्या. बरं, केल्या तर केल्या, आवश्यक कागदपत्र पण दिले. मग तुम्हाला ही एक झाली तुमची बातमी, बरोबर. मग तुम्हाला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल नीट लक्षात घ्या हा विद्यार्थ्यांना. आता sustainable development goal, millennium development goal हे कधी सुरू झालेलं आहे? युएनडीपीच्या अंतर्गत, युनाइट म्हणजे युनायटेड संयुक्त राष्ट्राची जी संघटना आहे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. आपल्याला प्रश्न परीक्षेत कसे विचारले जातात हे सुद्धा महत्वाचं आपण नियोजन करून ठेवायचं आहे. संयुक्त राष्ट्राच्या संदर्भात जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, बरोबर, संयुक्त राष्ट्राचा जर आपण विचार केला, संयुक्त राष्ट्राच्या संदर्भ वेगवेगळ्या त्यांच्या ऑर्गन संघटना आहे, त्यातील युनायटेड नेशन डेव्हलपमेंट ही जे काय आहे डेव्हलपमेंट प्रोग्राम, तर त्यांनी जे काही ज्या प्रकारे विषय आपण शाश्वत विकासाच्या योजना बघतो, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, तर काही वेगवेगळे निकष लावले असतात. तीन प्रश्न जे पीवाय क्यू बघा, मानवी दारिद्र्य निर्देशांकांचे मोजमापन करण्याच्या दृष्टीने खालीलपैकी कोणते निकष लावले जात असतात? मग एमपीएससी ला प्रश्न कसे विचारले जातात हे सुद्धा आपल्याला माहित असायला पाहिजे. तर उत्तर काय आहे? दीर्घ आयुर्मान, ज्ञान आणि राहणीमानाचा दर्जा. आता हे सगळं कशात येतं परत? मग तुम्हाला ते पण पडतं, सापेक्ष दारिद्र्य का निरपेक्ष दारिद्र्य, मग त्या त्याचं एक मापन, कारण की आपल्याला पुढं एक अजून दोन प्रश्न तर मी सांगणारच आहे, मात्र त्याच्या संदर्भातच लगेच मी तुम्हाला दोन गोष्टी लगेच सांगणार आहे. बघा, मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स परिपूर्ण डिटेलमध्ये ज्याचा अभ्यास केला जातो विद्यार्थ्यांनो, बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक जो परीक्षेत तुम्हाला विचारला जातो सरळ सेवेला, भारताचा दारिद्र्य बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक किती आहे हे सुद्धा तुम्हाला विचारलं जातं परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. तर या मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स कोण कॅल्क्युलेट करतं? तर हा कॅल्क्युलेट केला जातो Oxford Poverty and Human Development Initiative आणि O F O O P H I ही एक संस्था आहे, नीट लक्षात ठेवा. कोण कोण कॅल्क्युलेट करतं आणि त्याचे आयाम आणि निकष काय हे नीट लक्षात घ्या. दोन हजार दहा पासून जसं मी इतक्यात बोललो, युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम आणि ओपीएचआय ऑक्सफर्डचं, तर हा योजना मागं काय, याचा उद्देश काय की दारिद्र्य केवळ उत्पन्नावर मोजले जाऊ नये तर त्यांच्यातील विविध मूलभूत पैलूंचा विषय करावा. जसं आपण याच्यात उल्लेख केला कशाचा, सापेक्ष दारिद्र्यामध्ये, ज्याच्यामध्ये शिक्षण आहे, आरोग्य आहे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे, या तीन प्रमुख परिणामांवरती ते मोजलं जावं. बघा ते तीन परिणाम, आणि तुम्हाला कन्फर्म कन्फर्म म्हणजे कन्फर्म प्रश्न एक्झाम मध्ये विचारला जात असतो विद्यार्थ्यांना. तुम्हाला अजून दोन प्रश्न मी अटेम्प्ट करणार आहे तुमचे, नीट बघा. तुम्हाला एक्झाम मध्ये विचारलं जातं मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स कशा प्रकारे कॅल्क्युलेट केला जातो. तर शिक्षणाचा जर भाग बघितला, कुटुंबातील प्रौढ शिक्षणाचा स्तर, मुलांच्या शैक्षणिक मुलांच्या शालेय उपस्थितीचे प्रमाण, त्यानंतर आरोग्याचा भाग जर बघितला, बालमृत्यू दर, पोषण स्थिती, त्याच्यानंतर जीवनमानामध्ये जर बघितलं, स्वच्छ स्वयंपाक इंधनाची उपलब्धता, स्वच्छ पाणी, स्वच्छतागृह, वीज पुरवठा, घरातील रहिवासी स्थिती आणि मालमत्तेची उपलब्धता, हे तुम्हाला एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचारले जातात. डायमेन्शन्स किंवा त्याला निकष पण म्हटले जातात. परिमाण आणि निकष कोणते आहे विद्यार्थ्यांनो हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. आणि त्याची जी स्केल आहे विद्यार्थ्यांनो, त्या स्केल बद्दल सुद्धा विचारलं जातं की एखादा व्यक्ती किंवा कुटुंबाला बहुआयामी दारी गरीब कधी मानलं जातं, तर त्याच्या ज्या काही किमान गरजा आहे त्या तेहतीस टक्क्यांनी जर वंचित असेल, जसं मी इतक्यात इतक्यात उल्लेख केलेला आहे, जर त्या तेहतीस टक्के वंचित असतील तर त्याला आपण काय म्हणतो विद्यार्थ्यांनो, कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो तो, तर या मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्समध्ये येत असतो. तर सापेक्ष दारिद्र्य असेल, निरपेक्ष दारिद्र्य असेल, याच्या संदर्भातील मोजमापन नीट स्वरूपामध्ये माहित असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. आणि सरळ सरळ बघा हा काय म्हटलेलं आहे, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स हा कशावर आधारित आहे? तर सरासरी आयुर्मान, प्रौढ साक्षरता, त्यानंतर संयुक्त प्रवेशद्वार आणि वास्तव स्थूल राष्ट्रीय उत्पन्न. म्हणजे अशा प्रकारच्या कन्सेप्ट आपण फक्त न्यूज बघत नाहीये, तर तुम्हाला एक्झाम क्रॅक कशी करायची या संदर्भात सुद्धा आपण एक परिपूर्ण प्लॅनिंग करत आहोत. तुम्हाला त्या गोष्टी परिपूर्ण पद्धतीने कळाव्या आणि म्हणून गट ब किंवा गट क, तुमचा तलाठी असू द्या, गट ब गट क ची परीक्षा असू द्या, परिपूर्ण पद्धतीने जर आपल्याला नियोजन प्रस्थापित करायचं असेल तर निश्चितच मोफत म्हणजे काय, तुमचा वेळ माझ्यासोबत जर तुम्ही युटिलाइज केला, मी पण तुमच्यासोबत वेळ युटिलाइज करणार आहे, तर परिपूर्ण पद्धतीने मी तुम्हाला माहिती देणार आहे. वेगवेगळ्या ज्या काही इकॉनॉमिक, हे बघा आपल्याला करंट अफेअरचे पंधरा क्वेश्चन आहे, याचे पंधरा क्वेश्चन आहे, याचे पंधरा क्वेश्चन आहे, याचे वीस क्वेश्चन आहे, याचे दहा क्वेश्चन आहे, याचे दहा क्वेश्चन आहे आणि याचे पंधरा क्वेश्चन आहे. असे एकूण शंभर गुणांची तयारी करायची आहे. तर शंभर गुण एका तासामध्ये जर टॅकल करायचे असेल तर तुमचा सहभाग माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. संध्याकाळी नऊ ते दहा हा वेळ परिपूर्णपणे युटिलाइज करूया. कोणत्याही ॲपवर जायचं नाही, यूट्यूबवरती इमाने इतबारे संध्याकाळी तीस चाळीस मिनिटं द्यायचे, झोपण्याच्या अगोदर काही गोष्टी कन्सेप्ट क्लिअर करायच्या आहे. तर निश्चितच मला तुम्ही मेसेज करून ठेवा, आपण कोणकोणते टॉपिक कोणकोणत्या विषयांवरती फोकस करायचं आहे, तर मला मेसेज करा. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या या क्रमांकावरती तुम्ही मला मेसेज करा. तर आपण चालू घडामोडी उद्यापासून आपण चालू घडामोडीवरती परिपूर्ण टार्गेट करणार आहोत आणि जे काही इकॉनॉमिकल फॅक्ट्स आहे, कोणकोणत्या गोष्टी आहे याच्यावरती परिपूर्ण टार्गेट करणार आहोत. कारण की अभ्यास हा अशी गोष्ट आहे, आळसे कार्यभाग नासतो हे आपल्याला माहिती आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये आपण परिपूर्ण टार्गेट करूया की गट ब आणि गट क पूर्ण जी काही तयारी आहे ते आपण योग्य स्वरूपामध्ये, फक्त एक टाइम इन्व्हेस्टमेंट तुम्हाला माझ्यासोबत करावी लागेल. जोडलेले राहा, योग्य माहिती ओ एम आर शीटचा आपल्याला ॲक्च्युअल कसा फिलअप करायचा आहे, कोणता फिल घ्यायचा आहे, तर ते परिपूर्ण आपण अपडेट करूया. माझ्यासोबत जोडलेले राहा. संध्याकाळी नऊ ते दहाचा वेळ आपण परिपूर्ण एक एक कन्सेप्ट, एक एक बाबी समजून घेण्यासाठी आपण टार्गेट करणार आहोत. दररोज या निश्चितपणे एक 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 भाग परिपूर्ण फोकस करत चला आणि टार्गेट करत चला. सो माझ्यासोबत जोडलेले राहा. तुमच्या जे काही सजेशन सूचना असतील तर शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती टाका. आपण एक व्हॉट्सअप ग्रुप बनवूया, ज्याच्यावरती तुम्हाला काही अडीअडचणी असतील, नोट्स असतील, एक व्हॉट्सअप ग्रुप बनवूया. माझं नाव आहे दीपक शिंदे, त्याच्यावरती जोडलेले राहा आणि एक नोट्स आणि काही महत्त्वाच्या बाबी आहे त्या मी परिपूर्ण तुम्हाला पुढच्या एकवीस डिसेंबरपर्यंत एक महिना तरी आपण एक टाईट शेड्यूल बनवूया आणि चांगल्या प्रकारे तयारीला एक योग्य दिशा देऊया. तर हा माझा क्रमांक आहे, कॉल करू नका, मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. मी अननोन नंबर डायरेक्ट उचलणार नाही, कारण की कामात असतो, कंटेंट बनवत असतो आणि भरपूर साऱ्या गोष्टींवरती माझं काम चालू असतं. त्यामुळे मला मेसेज करा, तुमचं नाव टाकायला विसरू नका, कोणत्या एक्झामची तयारी करता त्याचाही अपडेट द्यायला विसरू नका. पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, एक एक पावलं टाकत चला. आता घेतोय रजा, टेक केअर, जय महाराष्ट्र. परत एक छोटीशी अपडेट जी आहे, कसं नियोजन करणार आहे याबाबत आपण भेटणार आहोत थोड्याच पाच मिनिटांमध्ये, तर ते जाणून घेऊया. मला मेसेज करायला मात्र विसरू नका. टेक केअर, जय महाराष्ट्र.